नको. तर मैत्रिणीनो, आम्ही लई मोठी चोरी करायला लागलोय मकत, ते पण मकत. ऐक, मकत काय चोरी करायला लागलाय तुम्ही? हो का?
मग होय, पात्राची भाजी.
आमची आई घ्यायला लागले पात्राची भाजी. मला पण आवडती पात्राची भाजी.
विकत कुठं म्हणल्यावर काय?
तर अकलूजमध्ये इकत मध्ये 10 रुपयाला पेंडी. हो काय, तर फुकट भेटते. चला, पात्राची भाजी घे म्हणून पात्राची भाजी.
पात्राची भाजी घे म्हणून पात्राची भाजी.
तू तिथं थांब. हो का? नको नको. हो का? आहे का? मस्त आहे का? अयो, पण मका चावायची मका मला. आय, त्याला लय धुवा लागेल चांगलं, पण आता लय माती आहे.
मग काय आता? हे माहिती आहे. हो.
आणि आमच्या आईच्या हातची पात्राची भाजी म्हणजे रेसिपी तुम्हाला नंतर बघायला भेटणार आहे.
हो.
तोपर्यंत आम्ही पात्राची भाजी काढतो मस्त. आम्ही चोरायला लागलोय बरं का भाजी, पात्राची भाजी. बघा, पहिल्यांदाच ऐका, पात्राची भाजी चोर, पात्राची भाजी चोर.
पात्राची भाजी चोर, पात्राची भाजी चोर.
चला बाई, आता काढून घेते आणखीन. तर भारी वाटायला लागले मकत, आहे का नाही? शिवानी, तिथं थांब. कुठे गेली पोरगी ग?
शिवान्या, शिवान्या, कुठे गेली या?
घरी गेली का पोरगी? कुठे गेली ग?
शिवान्या,
आता कसले पंचायत आहे?
कुठे आहे?
कुठे गेली ग?
शाळेत आहे, शाळेत.
आय इकडे येडे. म्हणलं पोरगी पोरगी कुठे गायब झाली म्हणलं. तर पोरगी बैल आले ते म्हणून ते शाळेत जाऊन घुसून बसले. ओ नाही ना, चुई नाही. ओ तरी म्हणायचं असतं की घाबरले की मी इकडं. ये रे, आता उभा राहायचंच काय नाही. ये खाली, ये खाली, ये ये. आ किती झाले? हो, माझ्याकडे थोडी आहे.
मला वाट दाखवा.
थांबा, आल्या. ये इकडं चल. आई शपथ, किती काढले. होय, पात्राची भाजी खायची का तुला? खायची? आई शपथ, हो का?
हो का, पात्राची भाजी आहे का?
एवढी मोठी काढली आहे ना. 20 रुपयाची भाजी झाली एवढी.
होय.
मग काय आहे?
चला चला, धुवून काढायची आपल्याला हे.
चला, आता धुवून काढूया मस्त आणि सकाळी तुम्हाला ती रेसिपी दाखवते पात्राच्या भाजीची.
हा, संध्याकाळी नाही ते ना खात कानोपत्रा.
हा, संध्याकाळी खात नसते ते. चला, जाऊया आपण आता.
आता लय मच्छर चावा लागले.
मच्छर चालू ए, चल, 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 चल.
मग कशी कसं दाखव की.
मग काय, हे काय छोटी छोटी आले ती.
आता हे अजून येते 15 दिवसांनी खायला.
हो, हे मोठं पण आले हो. हो का इकडं आहे का?
हा, आले आले आले.
कणीस.
कणीस आले, कणीस आले, चांगले कणीस यायला लागले ते. चला चला चला.
यायला लागले.
हाताला धर माया. अग ग ग ग ग, आता कसले पंच.
पडलोच लागा आपण काय. चला जाऊ आता घरी.
मी चढले बाबा बल कशी तर
चला चालली पात्राची भाजी आता.
आहे ना
गोड्यासारखी.
लय दात चावा लागलं.
मग काय तर चला.
मला तर चाव ना बाबा.
तर मैत्रिणीनो बघा, फायनली आम्ही पात्राची भाजी करायला लागलोय, चोरून आणलेली.
चोरून आणलेली.
चोरून आणलेली तायडीला पण खायला देणार आहे चोरटे, आमच्यात सामील हो आम्ही.
चोरटे माझ्या निकिताला यावा तुमचा लय दाब लागली का?
हा
हा, मला चोरटी म्हणताय.
म्हणजे आम्ही चोरलेली भाजी तुला पण खाऊ घालणार आहे, म्हणजे आम्हाला एकटीला पाप लागणार नाही. <laughs> योगिताला पण खाऊ घालणार आहे, योगिताला पण.
खाते खाते मी खाते.
हा, सगळ्यांनी सामील व्हायचं आमच्या भागात. हा
पात्राची भाजी चांगली असते खाल्लेली.
चोरट्यांच्या मेळात काय?
हा,
हा, चोरट्याच्या मेळा, चोरट्यांच्या, बरोबर आहे.
मीठ टाकून घ्यायचं, थोडं तिखट टाकून घ्यायचं.
पहिलं तर त्यांना सांग, ही पात्राची भाजी शिजवून चुरून आणली ती, पण चिरून हा शिजवायची, शिजवून पिळायची, मग त्या शेंगदाण्याचं कूट, मीठ, थोडंसं तिखट टाकायचं आणि लसणाची चांगली फोडणी द्यायची.
कशाला सांगू, चोरून आणली या. शिजवून घ्यायची, मग पिळायची. हा, तिखट चांगली फोडणी द्यायची करपस तो.
हा हो का, इकडं कढई ठेवले, तेल टाकले त्याच्यात. आता मी लसूण एवढा कुटून घेते.
वास येणार.
चला आता लसणाची फोडणी देऊया मस्त.
बस का त्याला अजून होतं तेल.
नाही नाही बास की काय ते ही करते वे. हो का, मोठी लेक आली म्हणून भजी केले, ते पापड केले.
पापड्या केल्या ते.
हो का, पोरगी लगेच खाते का ग हावरे असे.
त्यामुळे तर मी
बरं आहे असं जाऊ दे, खात्या पित्या घरचं लिकूर आहे आमचं, जाऊ द्या. आम्ही पण खात्या पित्याच घरचं आहे, पण आम्ही जरा थोडं खाते.
थोडं खाते.
आई तिथं आल्यावर लय लवकर जीव वाटतं या आणि तिथं जेवत नाही लवकर.
मी 3 दिवस झाला आली, मला सकाळ सकाळ भूकच लागायला लागले आणि मी खाल्लंय सकाळ सकाळ.
हा,
आता पण अर्धी चपाती खाल्ली मी.
खाल्ली का?
मग मग म्हणून तर बोलायला यायला लागलं एवढं मोठं मोठं.
निमार्द पोटात घालवलंय म्हणती.
मग आता टाकली भाजी, वास भारी येऊ लागलाय. आता 2 चपात्या.
आणि भाजी कडाई भरून भाजी खाते काय? अगं आम्हाला ठेव की अगं.
अशी ती शेपूची भाजी केली तर कढाईवरून हाणती या.
हा खानती या.
अगं त्या दिवशी खाल्ली की सोमवारी भाजी, शेपूची पातळ भाजी केली मस्त.
काय
घेते प्लेट मध्ये, प्लेट भरून घेते या आणि दुसऱ्याला ठेवत नाही.
ताट भरून घेते.
हा, आणि भराभर हाणती.
मी गेलती अकलूजला एकदा, तिने किती शेपूची भाजी, मग मी तिला ताट केलं होतं,
हा.
हा,
म्हणजे अगं अजून वरती ह्याच्यात तेवढ्याला बरं होतं या.
तसंच असते माझ्याकडं.
तुमच्या आवडीची आहे व.
आणि मिठाच मिठाच करून खाती अजून.
आता झाकून ठेवलं बघा. आता मस्त 2 चपात्या, प्लेटवर भाजी घेणार आहे, भजी घेणार आहे, पापड्या घेणार आहे, खाणार आहे.
खाणार आहे.
कोणाला जेवायचं नाही जेवा, नाहीतर बसा उपाशी, मला काय करायचं नाही.
अगं तिकडे मेहनत जेवण घालायचं सगळं.
भाऊजी आहे तर तिकडे भाऊजी थांब, भाऊजी काय करतात बघू.
हा
तोपर्यंत ही भाजी वापरते बरं का, लक्ष ठेवा,
हा,
परत मेवणारच आहे तुमच्या
लक्ष ठेव.
मग काय तर सगळ्या
मग काय,
मेवणीनं विचारलंच नाही मला.
भाजी खाते म्हणून.
मग काय तर. हो हो हो, खाऊ दे कसं खायली भजी आहे का.
मला पडून दिलं तिला
<laughs> मी आले 2 मिनिटात आले.
एकदा.
हो का इकडं भाऊजी. ओ भाऊजी, तुम्हाला पात्राची भाजी खायची का चोरून आणलेली?
हो. पत्र्याची भाजी?
हा.
पत्र्याची का पत्र्याची?
पात्राची भाजी व आम्ही हा.
खाऊन बघूया कसं आहे ती. काय मी कधी खाल्ली नाही, कच्ची खाल्ली पण भाजी नाही खाल्ली त्याची.
भाजी एकदा खाऊन बघा, पण चोरलेली भाजी आहे, परवडते का तुम्हाला?
कशी काय असं ना, खाण्याशी मतलब आहे. कोणी चोरली काय चोरली मला काय माहित नाही, मी खाण्याशी मतलब ठेवतो.
आमच्या टीम मध्ये शामिल व्हायचंय का तुम्हाला?
मी खाणार फक्त, मला काय माहित नाही कोणी आणली कुठून आणली चोरली मी बघत नाही. आपण काय चोरली नाही ना मी नाही, संपला विषय माझा.
हा. नाही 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 नाही. हा मग जाऊ द्या, तुम्हाला ताट करते मग हाक मारते काय.
खाण्याचा विषय फक्त माझा. बर.
हा तर मैत्रिणी आम्ही बसलो आता जेवायला.
खाली मग. हम्म. कोणाच्या कोणाच्या बद्दल सांग.
मैत्रिणीला बोल मग आम्हाला सांगू होय.
सासूच्या घरी जेवायला बसले मी, माझ्या बाहेर जेवायला बसले.
हा, असं सांग.
बाहेर ये.
हम्म. बाहेर बसले का घरात?
तर अहो माहेरी वा.
माहेरी का बाहेर? हा
इकडे योगिताच कुठे गेली योगिता दिसत नाही.
हा, ते सांग.
योगिता चालू आहे भाकरी. तर आम्ही केली मस्त पात्राची भाजी, मस्त बेत केलाय जेवायचा आता.
पत्रे भाजी.
बेत म्हणजे तसा नाही हा.
पादरी.
हम्म.
चवाळ्याची भाजी,
मटकी.
पादराची भाजी म्हण, पादराची.
मटक्याची भाजी म्हण, पात्राची भाजी, चपाती, भजे, पापडी.
रानात ना पत्रे भाजी आणली पात्राची. हम्म.
आणि ती पण कशी आणली माहिती का? चोरून आणली आहे.
चोऱ्या चोरी.
चोरून का धंदा केला हे?
असू द्या, ते फ्रीमध्ये जास्त आहे त्यामुळे चोरलं काय आणि घेतलं काय एकच आहे.
आम्ही हा
मग कसं सारखं पणाकताय ते?
ए तुझ्या तुझ्या डोक्यात लगात
लवकर.
बरं चला आता आम्ही जेवण करून घेतो.
घालतो. दोन्ही
जेवण करतोय वाटली ते सांगा.
आमच्या पात्राची भाजी तुम्हाला कशी वाटते कमेंट मध्ये सांगा नक्की.
हम्म.
चला मग आता टाटा Bye bye.
हम्म. हम्म.